तोंडाला फडके बांधून विनाकारण फिरत असलेल्या दोघांना यवतमाळच्या घाटंजीमध्ये पोलिसांनी ताब्यात घेतल्याची घटना समोर आली आहे. घाटंजी शहरातील मानोली रस्त्यावर असलेल्या फैलात हे दोघे संशयास्पदरित्या फिरत असल्याचं पोलिसांना आढळून आलं. या दोघांची विचारपूस केली तर त्यांच्याकडून समाधानकारक उत्तरे न मिळाल्याने पोलिसांनी या दोघांना ताब्यात घेतलं. पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून घाटंजी पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या या दोघांचा समावेश हा चंद्रपूर जिल्ह्यामध्ये झालेल्या एका गुप्तधन फसवणूक प्रकरणात असल्याचा संशय असल्याने याबाबतची माहिती ही चंद्रपूर पोलिसांना देण्यात आली. चंद्रपूर पोलिसांचे एक पथक हे घाटंजी पोलीस स्टेशनला दाखल झाले व घाटंजी पोलिसांकडून या दोन संशयितांना ताब्यात घेण्यात आले. मोरेश्वर पिसाराम एकनाथ देशमुख, खैरी, तालुका कळमशर, जिल्हा नागपूर व चक्रधर मोतीराम काळे, पानबाडी, तालुका सावनेर, जिल्हा नागपूर असं ताब्यात घेतलेल्या आरोपींची नावे आहेत. नागरिकांनी भोंदू बाबा किंवा त्यांच्या टोळीच्या आमिषाला बळी पडू नये व आपल्या विवेक सद्बुद्धीचा वापर करावा. फसवणूक झाली असेल तर पुढे येऊन तक्रार दाखल करावी, असे आवाहन घाटंजी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक निलेश सुरटकर यांनी नागरिकांना केले आहे.